तर मित्रांनो बघा, इथं हे बारीक बारीक छोटे छोटे झाड आहेत, हे पान आहेत. तर असं म्हणतात की ह्यानं मुतखडा राहतो. तर मी पण खाल्लेले आहेत, मला पण होता मुतखडा. तर माझं काही पोट दुखत नाही आता. तर जवळजवळ 10-15 वर्ष झालं मला सांगितलं होता, तर माझं पोट दुखत नाही, काही नाही. तर बघू शकता, हे झाड तुम्हाला जवळ येत असेल तर आमच्या इकडे ह्याला मुतखड्याचं झाड असं म्हणतात. तर हे खाल्ले तर म्हणजे सकाळ सकाळ आमुष्या पोटी ह्याचं एक पान अगर दोन पानं खायचे, तर त्याच्यामुळं राहतो असं म्हणतात. तर तुम्हाला जर कोणाला असेल तर तुम्ही पण खाऊ शकता. तर चला तर मग आपण आता आंब्याच्या झाडाला पाणी फिरून घेऊ. तर इकडं आपला वाल आहे, तर आपला हे वाल असा फिरून घ्यायचा इकडं. आणि ही वरचा वाल जे आहे ही वाल आपल्याला बंद करून घ्यायचा. आता बंद केलेला आहे आपण वाल. तर आता इकडं बघू शकता, इकडं आपले ठिबक लावलेलं आहे असं. तर ही लाईन आहे, ही इकडे ह्या लाईनला जाते आंब्याच्या. तर बघू शकता तिकडे एक लाईन आहे, ही एक लाईन आहे. तर ही लाईन ह्या आंब्याची त्या कडेपर्यंत, आणि ही लाईन आहे, ही लाईन त्या त्या आंब्याच्या कडीपस्तोर आतरलेली, ते जेणेकरून आपल्या सगळ्या आंब्याला पाणी जावं. तर ही शेवटची लाईन आहे, बघू शकता इकडं. तर हे आंब्याला बघा कसे आंबे लागलेत, त्याच्यामुळं पाणी देणं गरजेचं आहे ह्याला. तर इकडं बघू शकता, इकडे एक आंबा आहे, त्याला जवळजवळ 100 ते 150 आंबा लागलेला आहे. इकडे बघू शकता आता इथं हे बघा, बघू शकता तुम्ही, हे मोठे इथं आणि हे बारीक माल लागलेला इकडून आहे. बघा हे बघा किती लागला आहे का. त्याच्यामुळं अशा काट्या दोन बांधून घेतल्यात आम्ही खालून, सकाळीच बांधल्या आता. बघू शकता हे एवढं मोठं झालं पण ह्याला आलेलं नाही काहीच आंबा. तर ह्याला आलेली ती कलमाची इथं, आणि ही गावरान आहे इथं, ती पण गावरान आहे, ते मोठा आहे ते पण गावरानाचं आहे. तर बघू शकता. तर आपल्याला ही पाणी बंद करून घ्यायचं, पाणी बंद झालेलं नाही असं वाटायला आपल्याला. वाल बंद केला आहे, हा थोडासा राहिला आहे, त्याच्यामुळे पाणी जात होतं. आता फुल बंद केलेलं आहे. तर बघू शकता आता इकडे सगळं पाणी येणार आहे आपलं. तर बघू शकता मंडळी, कसे आहेत आपले आंबे इकडं. तर असं नियोजन केले, ड्रीप आतरून त्याला ड्रीपच्या बोळाच्या जागेवर मोठे मोठे बोळ पाडलेत आपल्या दामनानं, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर पाणी देणं पूर्ण व्हावं झाडाला. तर बघू शकता असं पाणी पडतं इकडं, प्रत्येक झाडाच्या बुडाला असं पाणी पडायलेलं आहे, बघू शकता. बघू शकता इकडं पण.
बघू शकता असं पाणी पडतंय, हे बघू शकता. तर असं पाणी पडल्यामुळं लवकरात लवकर पूर्ण होतं आहे आपलं भिजणं. तर बघू शकता इकडं पण पडायलेले. तर असं नियोजन केलेलं आहे आणि आंबे पण भरपूर लागले, त्याच्यामुळे सारखं सारखं पाणी देणं गरजेचं आहे. हे बारीक पण झाडाला तवर आलेलं आहे इकडं, बघू शकता. इकडं आत्ता नवीन आलेलं आहे काही, बघू शकता. तर इकडं पण आलेलं आहे झाड आली भरपूर. ह्या झाडाला पहिला आला होता ते गळून गेला खाली आणि काही का आंबे लागले. तर हे डबल वारीसचा तवर आलेला आहे. तर हे आंबे लागलेले आहेत, पहिल्या वारीसचे आंबे आहेत, हे मोठे मोठे झालेले आहेत ते. तर बघू शकता इकडं पण पाणी आलेलं आहे, बघू शकता पाणी चालू आहे इकडं. तर असे आंब्याली लेटरला आतरून आपण पाणी देऊन घ्यायचं सगळ्या, म्हणजे आंब्याला लेटरनं जर पाणी घातलं तर त्याला जितकं पाहिजे तितकं खोलवर जातं आणि टाकलेलं पाणी आहे ते वरल्यावरीच साचून राहतं, त्याच्यामुळं ड्रीप आतरून घ्यायचं. बघू शकता इकडं पण असं झाडाच्या बुडाला करायचं, जेणेकरून झाडालाच पाणी पडन, दुसरीकडं पाणी वाया जाणार नाही, कारण पाण्याची कमतरता आहे औंधा. इकडं निष्ठलेलं आहे आपलं, हे बंद करून घ्यावं लागेल, हे वाया पाणी चाललेलं आहे. तर गुळणी म्हणजे बोर गुळण्या मारतो त्याच्यामुळं निष्ठून जातं इकडं. तर ह्याला तोंड नाही त्याच्यामुळं निष्ठलेलं आहे. तर बघू शकता असं नियोजन केलं आहे आम्ही इकडं. तर मग चला तर मग भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. टेक केअर, धन्यवाद.